कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात एक चार वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना पाच नोव्हेंबर रोजी संध्याकाळी घडली आहे. संतप्त ग्रामस्थांनी टाकळी फाट्यावर रास्ता रोको करत प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला. यावेळी टाकळी फाट्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा मोठा फौजफाटा या ठिकाणी आला होता. सदर मयत झालेल्या मुलीचे नाव नंदिनी प्रेमदास चव्हाण, वय वर्ष चार, राहणार तळेगाव नांदगाव असे आहे. हे कुटुंब ऊस तोडणी करण्यासाठी आले असल्याचे समजते आहे. कोपरगाव तालुक्यातील बिबट्याची दहशत मोठ्या प्रमाणात वाढतच चालली आहे. आठवडाभरात बिबट्याने लहान मुलांसह नागरिकांवर हल्ला केल्याच्या घटना ताज्या असताना आज या ऊस तोड कामगारांच्या चिमुकलीला बिबट्याने उचलून नेत तिला ठार केले. आता तरी प्रशासन जागे होणार का, या बिबट्याचा बंदोबस्त करणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.